Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहोत C News Maharashtra.
ऐतिहासीक करवंड गावाला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान योजनेत सामील करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सासूरवाडीचा विसर पडल्यानं पत्रकारांनी दिलं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गेल्या पाच वर्षांपासून ऐतिहासीक करवंड गावाला ऐतिहासीक स्थळाचा दर्जा मिळावा, गावातील पुरातन मंदिर, गडी बुरुजांचं जतन व्हावं आणि पडझड झालेल्या वास्तूचं जीर्णोद्धार व्हावे याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन आणि वृत्तपत्रातून जनजागृती करण्यात येत आहे. मुख्तार शेख यांच्या लिखाणाची दखल घेत चिखली तालुक्यातील सगळ्याच वृत्तपत्र प्रतिनिधी डिजिटल मीडियानं प्रसिद्धी दिली होती. आजही करवंड हे गाव दुर्लक्षित राहिलं आहे. दुर्दैवानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सातव्या पत्नी राणी गुणवंतीबाई इंगळे यांचं माहेर असलेलं बावन्न बुंजी करवंड हे गाव दुर्लक्षित राहिलं. करवंड गावाला या योजनेमध्ये दत्तक घेतल्यास गावातली ऐतिहासिक वास्तूंचं जतन, पडझड झालेल्या वास्तूंचे जीर्णोद्धार तर होईलच, सोबतच गावकऱ्यांना विविध योजनेचा लाभ मिळून सर्वांगीण विकास साधता येईल. आपले सरकार सेवा केंद्राची तपासणी करावी, ग्रामपंचायत शाळा, अंगणवाडी, पाणी पुरवठ्याचं नियोजन, रोजगार हमी योजनेची कामं, पाणी टंचाई संदर्भात आढावा घेणं, वृक्ष लागवड, शैक्षणिक मुलांना जातीचे दाखले, ई हक्क प्रणाली, घरकुल तसेच सदर गावातील शाळेमध्ये कॅम्प घेऊन मुलांना आवश्यक दाखले निर्गमित करणे, अपंगांना इक्विपमेंट वाटप करणे, शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना भेटी देऊन त्यांना शासनाच्या योजनेचा लाभ देणे, इनाम पोर्टलवर आधारभूत किमतीपेक्षा कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांनी आपला शेतमाल बाहेर विकू नये याबाबत जनजागृती करणे, आरोग्य कॅम्प घेणे, माता आरोग्य तपासणी, अंगणवाडी दुरुस्ती, नवीन अंगणवाडी इमारत, वसतिगृह तपासणी दुरुस्ती, आवश्यक असल्यास त्या संदर्भात निधी मागणी करणं, पशुधन लसीकरण, मत्स्य संपादन अशा प्रकारे गावातील सर्व नागरिकांना शासकीय योजनेचा लाभ मिळण्याच्या दृष्टीनं नियोजन करणं. सदर योजना ही करवंड गावासाठी महत्त्वाची असल्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सासूरवाडीचं नाव या योजनेमध्ये सामील करण्यात यावं यासाठी विदर्भ काशीदचे संपादक इफ्तेखार खान, राजाबाई शेख मुख्तार आणि पत्रकार फयाज खान यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले.